महाराष्ट्र राज्याची राजधानी मुंबई हे शहर कर्नाटक राज्याला जोडणार असे वादग्रस्त वक्तव्य कर्नाटक येथील आमदारांनी एका सभेत केले. त्याचा सडेतोड उत्तर फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अजितदादा पवार, माननीय नामदार उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, यांनी सडेतोड उत्तर दिले.
हे वादग्रस्त विधान केलेलं आहे.
च्या आमदाराने मुंबई कर्नाटकला जोडण्याची भाषा केली.
काय म्हणतात ते पहा.
ಮುಂಬೈಯನ್ನ ಕರ್ನಾಟಕಕ್ಕೆ ಸೇರಿಸ್ರಿ ಅನ್ನುವಂತ ಒಂದು ಸಂದರ್ಭ ಬರಬಹುದು. ಅದಕ್ಕೆ ನಾನು ಆ ಭಾಗದಲ್ಲಿರ್ತಕ್ಕಂಥ ಏನು ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಏಕೀಕರಣ ಸಮಿತಿ ಅವರಿಗೆ.
मात्र महाविकास आघाडी गप्प का? मग प्रश्न असा पडतो की महाविकास आघाडीचं महाराष्ट्र प्रेम हे फक्त राजकारणासाठीच आहे का? महाराष्ट्रावर कोणी टीका केली तर गप्प बसणं म्हणजेच महाराष्ट्र द्रोह. आणि अशा वेळी महाराष्ट्रासाठी अजितदादा धावून आले.
हे का असल्या धमकीला आम्ही भीक घालत नाही. महाराष्ट्रातच मुंबई आहे, मुंबई महाराष्ट्रातच राहणार.
काँग्रेस आमदाराच्या धमकीला भीक घालत नाही असं सडेतोड उत्तर दिलं. म्हणूनच आम्हाला अभिमान आहे अशा नेतृत्वाचा.